Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार. माझे नाव शुभा. मी तामिळनाडूमध्ये कन्याकुमारी जिल्ह्यात राहते. अलीकडेच मी आणि माझे पती कोइंबतूरहून नागरकोइलला ट्रेनने प्रवास करत होतो. प्रवासादरम्यान माझ्या पोटात अचानक तीव्र वेदना सुरू झाल्या. मला नीट बसता येत नव्हते आणि वेदना इतक्या वाढल्या की मी जवळजवळ बेशुद्ध झाले होते. माझी अवस्था पाहून माझ्या पतीने सुचवले की आपण मदुराईला उतरून हॉस्पिटलमध्ये जाऊया. वेदना आता सहन होत नसल्यामुळे मी होकार दिला. मी अर्धवट शुद्धीत असताना काय करावे हे सुचतच नव्हते. तेव्हा अचानक माझ्या डोळ्यासमोर माझी मैत्रीण रम्या हिचा चेहरा आला. तिनेच मला Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची ओळख करून दिली होती. त्या क्षणी जणू ती माझ्या समोरच उभी आहे आणि मला Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या मूलमंत्राचा सतत जप करण्यास सांगत आहे असे मला जाणवले. त्या अंतर्मनातील मार्गदर्शनानुसार मी माझ्या मनातल्या मनात मूलमंत्राचा जप करू लागले. काही मिनिटातच मला वेदना हळूहळू कमी होताना जाणवल्या. मी पूर्ण शरणागतीने जप सुरूच ठेवला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही तासातच माझ्या वेदना पूर्णपणे नाहीशा झाल्या. आम्ही मदुराईला उतरलो नाही, त्याऐवजी आम्ही आमचा प्रवास सुरू ठेवला आणि कोणताही त्रास न होता सुखरूप नागरकोइलला पोहोचलो. या अनुभवातून मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या मूलमंत्राचा महिमा आणि अफाट शक्तीचा प्रत्यक्ष साक्षी झालो. मला अशा कठीण परिस्थितीतून वाचवल्याबद्दल आणि माझे रक्षण केल्याबद्दल मी माझे दैवत Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता अर्पण करते.